तर मित्रांनो, ठरलं तर मग, लक्ष्मीच्या पावलांनी आणि थोडं तुझं थोडं माझं या तिन्ही मालिका सोबत दाखवता आहे आपण बघितलंय. त्यांचा महासंग्राम या नावाने एक सिरीज सुरू केली त्यांनी. आत्तापर्यंत तीन भाग बघितले आणि आजच्या चौदा ऑगस्टच्या भागामध्ये भाग नंबर चारमध्ये आज एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण आत्तापर्यंत बघितलं की महिपतने खोट्या कोविद मावशीला सुभेदारांच्या घरी पाठवलंय आणि तिथे एक मोठा धमाका करायला सांगितलंय, जेणेकरून एक पण सुभेदार या जगात उरणार नाही. पण आज पुढे होतं काय मित्रांनो, एक जबरदस्त असा ट्विस्ट आलाय की महिपतनं सुद्धा या ट्विस्टचा अपेक्षा केली नसेल. नेमकी काय घडलंय ते जाणून घेण्यासाठी हा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला मग वेळ न वाया घालवता मी आजच्या धमाकेदार भागाला सुरुवात करतोय. तर मित्रांनो, अर्जुन सायलीला त्यांच्या रूममधून एका खेळण्याचा आवाज येत असतो. मग त्या आवाजाचा पाठलाग करत ते बघतात की त्यांच्या बेडवर एक खेळणं ठेवलंय. मग ते दोघे चिंतित होतात की हे खेळणं ठेवलं कोणी. मग अर्जुन जवळ जाऊन बघतो, तिथे एक चिठ्ठी पण असते आणि त्या चिठ्ठीमध्ये एक मेसेज दिला असतो, धमकीवजा मेसेज असतो तो, आणि त्याच्यामध्ये बॉम्बचा उल्लेख केला असतो. मग ते बॉम्बच्या नावाने सायली अर्जुन दोघे प्रचंड टेन्शनमध्ये येतात. सायली तर म्हणते की आपल्याकडे आज पूजा पण आहे आणि घरच्यांना कळालं की आपल्या घरी बॉम्ब ठेवलाय तर पूजा वगैरे आपली कॅन्सल होईल आणि असं होता कामा नये. मग अर्जुन म्हणते असं होऊ पण देणार नाही मी. मग अर्जुन म्हणतो असं व्हायला पण नको, मी एक काम करतो, पोलिसांशी बोलतो आणि त्यांना म्हणतो की तुम्ही साध्या वेशात या, मग जेणेकरून घरच्यांना संशय येणार नाही, ते त्यांचं काम पण करतील. आणि याकरता आपण तेजस, मानसी, कला, अद्वैत यांची पण मदत घेऊ. आणि ठरल्याप्रमाणे ते कामाला लागतात. आणि मित्रांनो, दुसरीकडे मात्र तेजस त्या खोट्या कोण मावशीला पूजेसाठी बोलवायला तिच्या रूममध्ये जातो आणि त्याला कुठे दिसत नाही ती. ती असते ॲक्च्युली बाथरूममध्ये, तिथे ती बिडी पीत असते आणि महिपतला फोनवर सांगत असते की तुम्ही जे काम सांगितलं ना ते अगदी मी चोख बजावते, तुम्ही अगदी बिलकुल टेन्शन घेऊ नका. आणि बाहेर ना तेजसचा आवाज ऐकून ती बिडी फेकते आणि तशीच बाहेर येते. आणि मात्र तेजस तिला म्हणतो, मावशी मला ना काहीतरी पेटल्याचा बिडीसारखा वास येतोय. मात्र ही मावशी खूप हुशार, ती लगेच हां ते जळतंय पेटतंय असं नाटक करायला लागतंय. मग हा तेजस घाबरतो, तो म्हणतो मावशी एक काम कर, तू ना इथेच थांब आणि ते वनवाजी लावला ना तू तो विजत बस. तो बाहेर होतो, मात्र त्याला एक संशय आला असतो. तो म्हणतो यार हे कुमुद मावशी विषयाला मला काहीतरी डाऊट येतोय, तो डाऊट सॉल्व्ह करायला मला कुमुद मावशी घरी जावं लागेल असं म्हणून तो तिच्या घरी निघून जातो. इकडे मात्र कल्पना प्रतिमाला फोन करते पूजेसाठी बोलवायला. बिचारी प्रतिमा आश्रमात जे चित्र बघितले असतात त्या चित्राच्या आठवणीत आणि तन्वीच्या आठवणीत रमलेली असते आणि ती खूप भावूक झाली असते. मग कल्पना ती म्हणते की बाई मला आज फार कसरी वाटतंय, म्हणजे मी अस्वस्थ झाले, त्या लहान तन्वीची आठवण येते मला आणि इतकी मोठी झाल्यानंतर तन्वी अशी कशी वागेल मला ते पटत पण नाही आहे. आणि त्या दोघींच्या गोष्टी मागणं नागराज ऐकत असतो. प्रतिमा पुढे म्हणते की मला डॉक्टर श्रद्धाने ज्या गोळ्या दिल्यात ना त्याच्यामुळे एवढ्या जुनं मला गोष्टी आठवलेत की मला फार बरं वाटलं की मला आता लहान गोष्टी पण आठवायला लागल्या, जुन्या गोष्टी पण आठवायला लागल्यात, पण त्या अर्धवट आठवत ना मला त्या गोष्टींचा त्रास होतो.
मात्र नागराज म्हणतो, अरे बापरे, हे खूपच धोकादायक आहे. म्हणजे डॉक्टर श्रद्धांच्या गोळ्यामुळे हिला सगळं जुनं आठवलं तर बापरे, माझं काही खरं नाही आहे. महिपतला लगेच सांगावं लागेल, म्हणून तो महिपतला फोन करायला तिथून निघून जातो. पुढे मात्र सायली, कला, अद्वैत हे तिघेही त्या बॉम्बबद्दल म्हणजे सापडत का नाही आपल्याला असं काही ते बोलत असतात. मग कल्पना त्यांचा संशय येतो. कल्पना म्हणते, तुम्ही काय शोधताय? मात्र तिघेही वेगळी उत्तर देतात. मग तिघांची वेगळी उत्तर ऐकून कल्पना मात्र जाम संतापते. ती म्हणजे तुम्ही आमच्यापासून काहीतरी लपवताय, काय लपवताय सांगा. पण तिघे मात्र सारवासारव करतात. आणि मग अर्जुन कुठे असं कल्पना जेव्हा विचारते, मग सायली म्हणते कदाचित ते गार्डनमध्ये असतील आणि गार्डनची व्यवस्था बघत असतील. मग कल्पना तिथून निघून जाते अस्मितासोबत. मग हे तिघे काय करतात, पूर्णाई आणि जे चांदेकरचे आजोबा वगैरे त्यांना सगळ्यांना बाहेर पाठवतात. म्हणजे हॉल पूर्णपणे रिकाम होईल, जेणेकरून पोलिसांना तो हॉल चेक करता येईल. आणि पुढच्या क्षणी आपल्याला दिसतं की अर्जुन पोलिसांना घेऊन आलाय आणि ते त्यांचे बॉम्ब शोधक कपडे घालून हॉल चेक करायला लागतात. पण अर्जुन सगळ्यांना सांगतो, या तिघांनाही सांगतो, सायली, कला आणि अद्वैतला, की तुम्ही काय करायचं, प्रत्येकाच्या बेडरूममध्ये जाऊन बसा आणि त्यांना बाहेर येऊ देऊ नका जोपर्यंत खालचा हॉल चेक करून होत नाही तोपर्यंत. आणि स्वतः हॉलमध्ये उभा राहतो. आणि तेवढ्यात नैना आणि रोहिणी तिकडे येत असतात. मात्र अर्जुन त्यांना म्हणतो, तुम्ही इकडे कशा आलात? एक काम करा, माझा एक मेसेज द्या सायलीला, मला सुविधा हवा आहे. पहिले तर नकार देतात, मात्र अर्जुन त्यांना आतमध्ये येऊच देत नाही. मग त्या बिचाऱ्या वापस निघून जातात. मग पुढच्या क्षणी आपल्याला दिसतं की अर्जुन एक खून सांगितली असते की मी घंटी वाजवली देवाची की तुम्ही तिघांनी खाली यायचं. मग त्याप्रमाणे ते खाली येतात. याचा अर्थ हॉल चेक करून झालाय आणि हॉलमध्ये काही सापडलं नाही, आता बेडरूममध्ये जाऊन चेक करायचं आहे. मग अर्जुन म्हणतो, मी एक काम करतो, मी सगळ्यांना खाली बोलवतो. मग तो मोठ्या मोठ्याने आवाज देतो. मग सगळे हॉलमध्ये जमा होतात आणि मोठ्या मोठ्याने आवाज का दिला असं विचारतात. मात्र सायली म्हणते, अद्वैत भाऊजींना पूर्णाईच्या तोंडून कृष्ण जन्माची कथा ऐकायची आहे. आणि मग अर्जुन तोपर्यंत बाकीच्यांना घेऊन म्हणजे पोलिसांना घेऊन सगळ्यांच्या रूम चेक करायला निघून जातो. मग इकडे पूर्ण छानपैकी कथा सांगत असते आणि तिकडे बॉम्ब शोधक पथक प्रत्येक रूममध्ये जाऊन ते बॉम्ब शोधत असतात. आणि मित्रांनो होतं काय, महिपत नागराला फोन करून मात्र जर पुढचं प्लॅनिंग वगैरे सांगत असतो की ती खोटी मावशी आली आहे आणि ती असं धमाका करणार की एकही सुभेदार उरणार नाही. तोपर्यंत ही जी खो खरी मावशी असते ना, कोण मावशी, ती कसा बसा हात सोडून तिथून पळ काढताय. आणि ती गेल्यानंतर मात्र येते गायत्री आणि राहुल. गायत्री महिपतवर जाम चिडते की तुला एक काम पण धड जमलं नाही, ती कुमुद मावशी इथून पळून गेली तुझ्या डोळ्यासमोरनं आणि तुला ते जमलं पण नाही. मात्र महिपत आपला रिलॅक्स, तो म्हणतो काही काळजी करू नका, ती जरी निघून गेली आपला काही फरक पडत नाही, कारण तिला सुभेदाराचं घरही माहीत नाही आहे आणि तेजस माणसांनी खऱ्या को कुमुद मावशीचा चेहरा बघितला नाही आहे, त्यामुळे त्यांना सापडली जरी ती तरी आपल्याला काही फरक पडत नाही. मात्र गायत्री जाम चिडली असते. मग मात्र महिपतही चिडतो आणि तो तिला सुनावतो की माझ्याच माणसाने तिला पकडून आणलं, मी इथे थांबलो, सगळी जबाबदारी मी घेतली काय, तुम्ही तो काय करताय.
चूक झाली असेल ना तर चूक पण तिघांचीच आहे. मग मात्र ती शांत बसताय. आणि तिकडं मात्र कुमुदमावशी घरी गेला असतो तेजस. इथं मला तेजसचं काम फार आवडलं आहे. तो तिकडे ना तिचं घर पूर्ण शोधायला लागतो आणि एका गादीखाली त्याला सापडतं आधार कार्ड, खऱ्या कुमुदमावशीचं आधार कार्ड. मग तो पण चक्रावतो, अरे हे आधार कार्डचा फोटो वेगळा आहे आणि घरी कुमुदमावशी वेगळी आहे. मग त्याला क्लिक होतं की घरी आलेली कुमुदमावशी नक्कीच खोटी आहे. तो काय करतो, लगेच हिला फोन करतो मानसीला आणि तिला सगळं सांगतो. मग मानसी प्रचंड घाबरत आहे. ती लगेच जाते सायलीकडे आणि सायलीला पण सांगते की आपल्या घरात जी आहे ती खोटी कुमुदमावशी आहे, आपल्याला काहीतरी करावं लागेल. मग मानसी काय करते, तिच्या रूममध्ये जाते आणि सायली जाते खाली तिला शोधायला. मग मानसी तिच्या रूममध्ये गेल्यानंतर ती ना त्या मावशीला शोधायला लागते, तिथे ती नसते. मग ती मानसी तिचं सामान चेक करते आणि त्यात तिला सापडतं बिडीचा बॉक्स आणि एक फोन, आणि त्या फोनमध्ये तिला दिसतं महिपतचा नंबर. मग तिला क्लिक होतं की ही खोटी कुमुद मावशी आहे आणि हिला महिपतनं पाठवलं. तोपर्यंत ती मावशी पण येते आणि हिला पण ती नाटक करायला लागते अजून, सूर्य उगवला सूर्य बुडाला असं काय. मग मात्र मग मानसी मात्र त्या खोट्या कुमुद मावशीला त्या खोट्या कुमुद मावशीला पकडून ठेवते आणि सायली अर्जुनला आवाज देते. मग अर्जुन तिला बांधून ठेवतो, पण तोपर्यंत त्या खोट्या कुमुद मावशीने त्या मानसीला इतकं दूर ढकललं असतं, बिचारीच्या डोक्याला लागून ते थोडी चक्कर आल्यासारखी पडलेली असते. आणि तिकडे मात्र तेजसला खरी कुमुद मावशी सापडते. ती बिचारी पाणी आणि भूक म्हणत असते. मग तेजस तिला सोबत घेऊन इकडे निघायला लागतो. पण पकडल्या जाण्या अगोदर त्या खोट्या कुमुद मावशीने काम केलं असतं. तिने काय केलं असतं, गॅसवर एक मसाला दूध असतं, म्हणजे प्रसाद म्हणून मसाला दूध सगळ्यांना वाटायचं असतं, त्याच्यामध्ये ती विष मिळवते आणि वापस निघणार तेवढा तिची अस्मिता धडक होत आहे. मात्र ती अस्मिताला सुद्धा मारेल वगैरे असं बोलावं लागतं. अस्मिता प्रचंड घाबरत आहे. आणि मग आपल्याला बघ आपण कळालंय म्हणजे त्या खोट्या कुमुद मावशीने तिचं काम तर नक्कीच चोख बदललं आहे. आता आपल्याला पुढे बघायचं आहे की ते दूध कोण पितंय की नाही पितत आहे. मग तोपर्यंत सगळे सुभेदार किल्लेदार सॉरी किल्लेदार तर नाही तिथे, पण सुभेदार वगैरे सगळे पाहुणे येतात आणि इकडे देवाची पूजा करायला लागतात, कृष्ण जन्माची पूजा करायला लागतात आणि बॉम्ब शोधक पथक ते बॉम्ब शोधायला लागतं. पण मित्रांनो त्यात पण हे नैना आणि रोहिणी यांना मात्र सायली कलावर संशय होतो की ह्या दोघी आपल्या कुठे जाऊ देत नाही. म्हणजे त्या नैनाला पाणी प्यायचं असतं पण सायली तिला अडवते, पाणी आणून देते, आणि रोहिणीला वॉशरूमला जायचं असतं तरीच सायली पण तिकडे जाऊ देत नाही त्या रूममध्ये, तिला दुसरीकडे घेऊन जाते. मग दोघींना काहीतरी संशय आलाय की ते काहीतरी लपवत आहे, पण त्यांना काय लपवत आहे त्यांनाही कळालं नाही आहे. आणि तिकडे मात्र प्रताप आणि कल्पना अश्विनला त्याच्या रूममध्ये बोलवायला गेले असतात. त्याला म्हणतात की आपल्या घरी पूजा होती, लांब लांब पाहुणे आपल्याकडे आले आणि तू घरचा सदस्य असून पूजेला नाही आलास. मात्र अश्विन त्या दोघांना उर्मटपणे उद्धटपणे बोलतो. तो म्हणतो तुम्ही निर्लज्ज झालात म्हणून मी पण तसं व्हायला हवं का? माझी बायको तुमची धाकटी सून जेलमध्ये आहे आणि कोणी घरी तिचा साधा विषय पण काढत नाही. मात्र कल्पना म्हणते अरे तिने चूक केली, गुन्हा केलाय. तो म्हणतो अशी काय मोठी चूक केली आणि कोणी चुकत नाही का, ती खोटं तर बोलली. मात्र कल्पना म्हणते अरे ती दोन ते अडीच वर्ष खोटं बोलली, तुला कळत नाही का तिने गुन्हे केलाय, चूक नाही गुन्हा केलाय गुन्हा.
मग अश्विन म्हणतो ठीक आहे, मला कळालं तिने गुन्हा केलाय, तिने साक्षी साथ दे नको द्यायला हवी होती, मान्य आहे, पण माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे, तुम्ही नाही साथ दिली म्हणून काय झालं, मी मात्र तिला साथ देणारच, तिला आता पस्तावा होतोय आणि मी तिला बाहेर काढणारच, आणि उद्या दहीहंडी दिवशी सुद्धा मी घरी असणार नाही, समजा तुम्हाला, असं म्हणतो रागाने तो निघून जातो. आणि पुढे आपल्याला दिसतं की सायली अर्जुनना आता खोट्या कुमुदमावशीला पकडलंय, पण त्यांना कळत नाही ही खोटी कुमुदमावशी आपल्या घरी आली कशी. मग अर्जुनला एक लिंक लागते, म्हणजे बॉम्बचा तो मेसेज आणि खोटी कुमुदमावशी यांचं काही कनेक्शन तर नसेल ना. आणि बॉम्ब तर घरात सापडला नाही, म्हणजे कोणीतरी बॉम्बच्या नावाखाली आपल्याला दुसराच काय धमकी दिली काय, म्हणजे नुसतं बॉम्ब नाव ठेवायचं पण वेगळा काही प्रकार करायचा असं त्यांना संशय आला असतो. मात्र सायली मेसेज पूर्ण वाचते आणि तिला क्लिक होतं की याच्यामध्ये त्या मसाला दूधमध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे. मग तिला आठवतं की अस्मिता मगाशी म्हणाली होती तिला की ती कुमुद मावशी इकडे आली होती आणि काहीतरी करत होती आणि मला पण ती पळून गेली. मग सायलीला क्लिक होतं, ती पळत पळत जाते किचनमध्ये आणि तिला आता गॅसवर भांडं दिसत नाही. मग ते किचन शोधायला लागते पूर्ण. तोपर्यंत इकडे कल्पना विमान सगळ्यांसाठी ग्लासमध्ये ते दूध घेऊन आलं असतात आणि सगळ्यांना वाटलं पण असतं त्यांनी. मग मात्र मित्रांनो इथे सायलीला दिसते ती विषाची बाटली आणि मग तिला कळतं की त्या कुमुद मावशीने त्या दुधामध्ये विष टाकलंय. मग ती लगेच पळत पळत जाते आणि पूर्ण ते ग्लास पिणं असते, ते ग्लासला अशी लांब धडकवते आणि सगळ्यांची माफी मागते, कारण सगळे जाम चिरतात, म्हणजे कल्पना पूर्ण जाम चिरतात की सायली तू हे काय बघते. आबा बाबा आबा मात्र म्हणतात की सायली तू अशी मुलगी नाही आहेस की असं काही काम करेल, नक्की झालं काय. आणि बिचारी सायली काही न बोलता उभी राहते. आणि मित्रांनो इथे आजचा महासंग्रामचा हा भाग चार संपतोय. म्हणजे आता महिपतचं भांडण लवकरच उघडं पडणार, कारण ती कोणवाशी खोटी पकडली गेली आहे आणि तिकडे खरी कोणवाशी येते आहे. म्हणजे बघा आज श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी त्यांना श्रीकृष्णाने आशीर्वाद दिला असं म्हणायला हरकत नाही आहे. पुढच्या भाग पाचमध्ये नक्की काय होतं आपल्याला ते बघायचं आहे. उद्या त्यांच्याकडे दहीहंडी आहे आणि तुम्ही प्रोमो बघितला असेल तर अद्वैत रक्तबंबाळ अवस्थेत अर्जुनला सायलीच्या खऱ्या आईवडिलांबद्दल सांगायचा प्रयत्न करतोय. नक्की झालं काय जाणून घेण्यासाठी आपला उद्या भाग बघावा लागेल, पण त्याकरता तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि तुम्हाला काय आवडलं काय नाही आवडलं ते पण कमेंट जरूर करा. मित्रांनो भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत स्वतःची.